भट्टोरी लर्निंग स्कूल प्री नर्सरी केजी वन केजी टू टू पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण मग विचार काय करताय आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आमचा पत्ता वेलकम सोसायटी धवड स्कूल धावा नागपूर आमची शाळा शिक्षण संस्कार आणि यशाची गुहाई मार्गविषयक हजारो लोक आझाद मैदानावर विरोध म्हणून बसलेले आहेत आणि हा बारा जिल्ह्यातून जाणारा मार्ग याला एक विरोध शेतकऱ्यांचा विशेषतः कारण बागायती जमीन सगळी या भागात भूसंपादना दिली आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी स्वतः कोल्हापूरला जाऊन हा मार्ग होणार नाही अशा प्रकारची घोषणा केली होती तरी याच्यात शासनाने भूमिका स्पष्ट करा अशी माझी विनंती आहे सभापती महोदय सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जो विषय मांडला शासनाची भूमिका स्पष्ट आहे शासनाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे मात्र त्याच वेळी तो लादायचा नाहीये मागच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आताच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही हा लादणार नाहीये त्यामुळे आमची चर्चा सुरू आहे आणि चर्चेचं फलित असं आहे माननीय बंटी पाटील साहेब माननीय मुश्रीफ साहेबांच्या उपस्थितीत आम्ही कोल्हापूरच्या एअरपोर्टला पोहोचलो तेव्हा शेकडो शेतकरी तीन तास माझी वाट पाहत बसले होते त्यांनी एक हजार शेतकऱ्यांचं कोल्हापूर जिल्ह्यातले आम्हाला निवेदन दिलं आणि त्यांनी मला आव्हान दिलं आहे की आपली एकही सही खोटी असेल तर आमच्यावर कारवाई करा आणि त्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवा आहे आम्ही त्याच्याकरता जागा द्यायला तयार आहोत आणि आपण हा रद्द करू नका एवढंच नाही तर ने ने। वर्धा जिल्हा यवतमाळ जिल्हा सांगली जिल्हा प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सह्यांचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग करायचा शक्तीपीठ महामार्ग हा केवळ शक्तीपीठांना किंवा आपल्या आस्थेच्या केंद्रांना जोडणारा महामार्ग इथपर्यंत मर्यादित नाही आहे हा महामार्ग मराठवाड्याच्या पाच जिल्ह्यांचं जीवनमान बदलणारा महामार्ग आहे त्या पाच जिल्ह्यांना वोट कनेक्टिव्हिटी देणारा मार्ग आहे त्या पाच जिल्ह्यांना पूर्णपणे औद्योगिक पटलावर आणणारा मार्ग आहे आणि म्हणून आणि नुसते मराठवाड्यातलेच पाच जिल्हे नाही त्यात विदर्भातले एक दोन जिल्हे आहेत पलीकडचं आपला देखील काही पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे त्यामुळे हा महामार्ग केवळ अठास नाही आहे तर जसं समृद्धी महामार्गाने आज जवळपास बारा जिल्ह्याचं जीवनमान बदलून टाकलेलं आहे आणि ज्या वेगानं त्या ठिकाणी त्याचं परिवर्तन होत आहे तशाच प्रकारे या महामार्गानेही हे परिवर्तन होणार आहे आम्ही जरूर आपल्यासोबत बसून शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊ कोणाच्या असतील तर त्या अडचणी दूर करू पण माझी देखील आपल्याला विनंती आहे की या सर्व जिल्ह्यांच्या विकासाकरता आज मला सांगा की कोल्हापूरवरनं पाऊन तासात मोपा एअरपोर्टला जाता येईल तासभरात जाताय याने जे काही आपलं कॉमर्स आणि बिझनेस आहे याच्यात फरक नाही पण ना परिवर्तन नाही होणार त्याच्यातनं त्यामुळे हा महामार्ग काही आमचा अठाच नाही आहे महाराष्ट्राच्या विकासाकरता अत्यंत महत्वाचा असा महामार्ग आहे आणि आता शेतकरी हे मैदानात उतरले आहेत आज जसा मोर्चा झाला याच्या तिप्पट मोठा मेळावा आता शेतकरी याला समर्थन देणारा घेणार आहेत आणि म्हणून माझी आपल्याला ही विनंती आहे आपण त्याच्यामध्ये मध्यस्थी करावी त्यांच्या अडचणी असतील तर आमच्याशी चर्चा करावी त्या चर्चेतून आपण मार्ग काढू कुणावरही न लागता आपल्याला कल्पना असेल की ज्यावेळेस समृद्धी महामार्ग झाला त्यावेळेस अशाच लोकांच्या विविध संकल्पना होत्या पण ज्या गावामध्ये त्या ठिकाणी सभा झाली त्या गावाने अख्खं गाव त्यांनी कन्सेंट अवॉर्डनी सगळ्या जमिनी दिल्या कारण सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांना असं वाटतं आम्हाला पैसे मिळतील की नाही किती मिळतील कमी मिळतील का पण एकदा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला योग्य भाव मिळतो आहे म्हणजे त्यांची जमीन जाते त्याच्या चौपट पाचपट भाव आपण देतो आणि त्याचा त्याला फायदा असा होतो की पैसेही मिळतात ते बिन याचे पैसे मिळतात टॅक्सचे पैसे मिळतात आणि त्याच्यात तो त्यापेक्षा जास्त जमीन देखील घेऊ शकतो आणि म्हणून हा आपला सगळा खटाट उपाय तर आपण देखील याच्यामध्ये मदत करावी अशा प्रकारची विनंती आहे तर माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की तुम्ही चर्चेला बोलू आता नागपूर मुंबई रस्ता नव्हता का पण तरी आपण ग्रीनफील्ड वे का केला कारण ग्रीनफील्ड ऍक्सेस कंट्रोल रोड केल्यामुळे जे एरिया हे जुडलेले नसतात ते ओपन अप होतात आता उदाहरण दाखल विदर्भातला सगळ्यात दुर्लक्षित जिल्हा कुठला होता वाशिम इकडची कनेक्टिव्हिटी न इकडची कनेक्टिव्हिटी आता सगळ्यात मेन जिल्हा कुठला होता माशिम दोन तासात नागपूर चार तासात मुंबई हे परिवर्तन आहे त्याच्यामुळे आपण दिल्ली मुंबई नवीन ग्रीनफील्ड का केला इतके वर्ष दिल्ली मुंबई हायवे आहे तरी नवीन नवीन ग्रीनफील्ड केल्यामुळे सगळा जो भाग दुर्लक्षित होता तो भाग त्याच्यामुळे जोडला जातो आपल्याला माहिती आहे आपण माझ्यापेक्षा जास्त जग फिरलेला आहात आपल्याला कल्पना आहे की रस्ते ही विकासाची कुंजी आहे तुम्हाला माहिती आहे अमेरिकन प्रेसिडेंटचं वाक्य आहे की अमेरिकन रोड्स आर गुड नॉट बिकॉज अमेरिका इज रिच बट अमेरिका इज रिच बिकॉज अमेरिकन रोड्स आर गुड आणि म्हणून रस्ते ही आणि हा आपण एक लक्षात घ्या की समृद्धी आणि शक्तीपीठ आणि तिसरा जो आपण एक कोकण महामार्ग बनवणार आहे या तीन मुळे आपला महाराष्ट्र इंटीग्रेट होणार आहे या तीन मुळे आपण सप्लाय चेनचा भाग बनणार आहोत या तीन मुळे आपल्याला जॉग्राफिकल ऍडव्हान्टेज जिथे पोर्ट नाही त्याला पोर्टलेट ऍडव्हान्टेज मिळणार आहे जिथे इंटरलँड नाही त्याला इंटरलेट ऍडव्हान्टेज मिळणार आहे त्यामुळे हे केवळ कोणाच्या तरी सुपीक डोक्यात आल्याने कल्पना केली असं नाहीये तर याला अतिशय नीट विचार करून हे जाळं तयार केलेलं आहे म्हणून मी आपलं म्हणणं समजून घेईल आपण माझं म्हणणं समजून घ्या पण आपण हा प्रयत्न करूया की महाराष्ट्राच्या हिताकरता आपल्याला हा रस्ता करायचा आहे आणि त्यातनं आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू